हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, संध्याकाळची वेळ होते. कुणालच्या स्कूलमध्ये कुणालचा डान्स आहे, त्यासाठी आम्हाला काही साहित्य घ्यायचं होतं आणि आपल्या अर्णवला पण बुक वगैरे घ्यायच्या होत्या. आणि मार्केटमध्ये खूप गर्दी आहे, कारण आता रक्षाबंधनचा सण जवळ आला होता, त्यामुळं सगळीकडे गर्दी होती. हा व्हिडिओ मी तुम्हाला लेट पाठवत आहे, कारण बिझी रुटीन, जसं टाईम भेटेल तसं मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवते. आणि चला तर बघूया आज मार्केटमध्ये काय काय घ्यायचं आहे, आपली शॉपिंग वगैरे. राखी मिळाली तर राखी पण घेणार आहे, तर बघूया, करा ब्लॉग कंटिन्यू. आणि कुण अर्णवसाठी ना काही पुस्तक वगैरे घ्यायचे होते. कुणालसाठी हा पेपर घेतला. कुणालच्या स्कूलमध्ये डान्स आहे, जो आता पहलगाम अटॅक झाला होता ना त्याच्याबद्दलच नाटक सादर करणार होता. त्याच्यामध्ये आपला कुणाल काश्मीरी म्हणजे झाला होता, जिथं ते लोकल काश्मीरी लोकं असतात ना तो, त्यामुळे त्याला आम्हाला काश्मीरी टॅ कॅप वगैरे बनवायची होती. त्यासाठी आम्ही लाल कलरचा कागद घेऊन छान अशी कॅप वगैरे बनवायची आहे. चला इथं मला एक दुपट्टा घ्यायचा होता, तो पण मी खरेदी केला. थोडीफार आमची शॉपिंग झाली. आपला अर्णव आला नव्हता, त्यामुळं राखीची वगैरे अजून काही शॉपिंग केली नाही. म्हटलं राखी अर्णव असल्यानंतर करूया. दुसऱ्या दिवशी अर्णव कुणालच्या स्कूलमध्ये तिरंगाचा जो कलर आहे ना त्याच्यापासून काहीतरी बनवून घेऊन जायचं होतं. मी कुणालला इडली बनवून दिली होती आणि बघा किती छान. तर चला आता आईला मी शिजायला वगैरे ठेवते. छान इडली आपली तयार झाली की मग दाखवते. तर बघा अशा प्रकारे आपली छान अशी इडली तयार झाली होती.
आणि त्याच्यानंतर ना हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही आणि सध्या तब्येत पण थोडी खराब होती, त्यामुळं आवाज पण हा थोडा बारीक येतो आहे. चला काही नाही. आता इथं सकाळ सकाळची वेळ, नाश्ता वगैरे सगळ्यांचा रेडी झाला आणि कुणालला मी आता तयार करत आहे. आज नाश्त्याला इडली वगैरे बनवली होती. अर्णव पण स्कूलला गेला, फौजी ड्युटीला गेले. सगळ्यात लास्टला कुणाल जातो. आता मी कुणालचा आवरत आहे. घरामध्ये पसारा पण बघा, सगळीकडे खूप असा पसारा असतो, कारण सकाळ सकाळी थोडं गडबडीचंच टाईम असते आणि कुणालला आवरायचं म्हणजे ना खूपच म्हणजे अवघड काम आहे. कसं तो एका जागेला थांबतच नाही, थोडं काहीतरी आवरलं की इकडं तिकडं जातो. आणि हा व्हिडिओ आला नाही त्याचे पण कारण आपल्या कुणालच्या हाताला पण लागलं होतं, दोन तीन दिवस त्याच्यामध्ये पण गेली. तो आता ठीक आहे, त्यामुळे त्याला मी स्कूलला पाठवतोय. आणि कुणालच्या हाताला ना आपल्या गॅलरीमध्ये एक एक्स्ट्रा बेड आहे, तो बेड तो म्हणजे आम्ही उभा करून ठेवला आणि माहीत नाही तो कसा खेळत होता आणि तो बेड अचानक पडल्यामुळं तो हातावर आला आणि त्याच्या एका हाताचे नख वगैरे निघून गेले. थोडा त्रास झाला, पण आता कुणाल पण ठीक आहे. व्हिडिओ आपले रेग्युलर येत नाहीत कारण बंगालला आल्यापासून जरा मतलब बिझी रुटीन झाले आणि काही नाही काय तर चालूच राहतं. कधी अर्णव आजारी, कधी कुणाल आजारी, कधी मी आजारी, ह्या सगळ्या गोष्टी. तर हा व्हिडिओ खूप दिवसाचा मी म्हणजे व्हिडिओ घेऊन ठेवला आहे, तर म्हटलं चला आता मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. आता मस्त आपल्या कुणालला स्कूल जाय स्कूलला जायची तयारी चालू झाली. पटापट त्याचं आवरून घेते, नंतर बोलते. आणि चला आता कुणालचं स्कूलचं आवरलं आहे, त्याला मी सोडायला जाते. घरात अजून भरपूर अशी कामं आहेत आणि सगळीकडे किचनमध्ये पण पसारा आहे, इकडं बेडरूममध्ये पण पसारा आहे, दोन्ही बेडरूममध्ये पसारा आहे. पण आल्यानंतर मी आवरेन. आता टाईम झाला आहे, त्याला पहिल्यांदा सोडून येते, त्याच्यानंतर घरातली राहिलेली कामं आवरते. अजून देवपूजा करायची, फौजींनी केल्या, पण आज गुरुवार आहे, मला उंबरठा वगैरे पूजा करायची आहे, तर आल्यानंतर करीन. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि त्याच्यानंतर दिवसभर व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. आता संध्याकाळची वेळ आहे आणि आपल्या स्कू कुणालच्या स्कूलमध्ये जी आपल्याला कॅब बनवायला सांगितली आहे ती मागवली होती.
आणखी एकदा.
तर आता संध्याकाळी फौजी आले होते, तर फौजींच्या मदतीनं ती कॅब आम्ही बनवत आहे. चला तर बघूया कशी बनवत आहेत फौजी. आणि कुणालच्या स्कूलमध्ये पंधरा ऑगस्ट दिवशी नाटक बसवलं आहे पहलगाम अटॅकबद्दल.
जो आता आपल्या काश्मीरमध्ये पे पहलगाम अटॅक झाला होता ना, त्याच्या त्याच्याविषयी नाटक आहे. त्याच्यामध्ये आपल्या कुणालचा रोल आहे की तो काश्मीरी जे लोकल आदमी होते ना तिथं तो रोल आहे त्याचा. त्यासाठी पूर्ण त्याला काश्मीरी लुक करायचा होता. शेरवानी वगैरे तर घरी आहे आणि आम्हाला ही कॅप बनवायला सांगितली होती. तर चला कॅप बनवूया आणि लास्टला दाखवते मी कशी बनली आपली काश्मीरी कॅप. आणि फौजीने आणि मी थोडीशी मेहनत घेतली, त्याच्यानंतर ही आपली छान अशी काश्मीरी कॅप तयार झाली. कुणाल आता आपला रेडी झाला आहे काश्मीरी बनण्यासाठी. तर कसा दिसतोय नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आपली कॅप कशी बनली ते पण सांगा. चला तर आता ही स्कू आम्ही स्कूलमध्ये देऊ उद्या. त्याच्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आता कुणालची आणि अर्णवची रक्षाबंधनची तयारी सुरू झाली. अमृताताई आहे, त्यांच्या मुली आल्या होत्या आपल्या अर्णवला आणि कुणालला राखी बांधायला. तर अशा प्रकारे आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलं रक्षाबंधनचं. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर बाय बाय, जय महाराष्ट्र.